नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वांगी पिकाला 13-0-45 आणि कॅल्शियम नायट्रेट हे सोडणार आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये आपणाला देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खतामध्ये अनेक ग्रेड आहेत. शेतकरी मित्रांना आपल्या कसं होतं की कोणती ग्रेड कोणत्या वेळेस आपल्या पिकाला गरजेची आहे हे लक्षात येत नाही. बऱ्याच वेळा जास्तीत जास्त फोकस हा 19-19 61 61 रोज शेतकऱ्यांचा होत असतो. आपल्या पिकाला योग्य वेळी योग्य ग्रेड जर वापरली तर भरघोस उत्पादन मिळण्यास आपणाला चांगली मदत होत असते. तर आपण आज 13-0-45 ची संपूर्ण माहिती पाहणार आहे. 13-0-45मध्ये नत्र, स्फुरद, पालाश असे 13% नत्र येत असते, स्फुरद हे 0% आहे आणि पालाश हे 45% आहे. ज्यावेळी आपल्या पिकाचा विकास होत असतो त्यावेळेस हे आपणाला खत सोडणे आवश्यक आहे. म्हणजेच काय होते, आपले फळ जे लहान असते त्याची साईज मोठी करण्याचं काम करते, त्या फळाला चकाकी आणण्याचं काम करते. आणि नंतर दुसरा उपयोग म्हणजे याचा, जर आपल्या पिकाला पाण्याचा जर ताण पडत असेल तरी देखील आपण हे खत वापरले तर तो जो ताण आहे, त्याचा तो स्ट्रेस आहे तो कमी करण्याचं काम आपलं हे खत करत असते. तर हे खत आपण नक्कीच 13-0-45 आपल्या पिकामध्ये वापरा. पिकाला चांगला चकाकीपणा येईल आणि चांगली ग्रोथ होईल पिकाची किंवा म्हणतो फळांची. आता पाहायला गेलं तर 13-0-45 हे <clears throat> कमी दिवसांची जी पिकं आहेत त्याला खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणजेच काकडी असेल, दोडका असेल, कारले असेल, ह्या पिकांना जास्तीत जास्त फळ काढण्याचं काम आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर परिपक्व करण्याचं काम हे 13-0-45 करत असतं. त्यामुळं आपल्या कन्सल्टंट असेल किंवा सल्लागार जे असतील त्यांना विचारून योग्य त्या वेळेस योग्य त्या प्रमाणामध्ये हे देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर 13-0-45मध्ये आपण कॅल्शियम नायट्रेटसुद्धा घेणार आहे. कॅल्शियम नायट्रेट हे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये येत असते. <clears throat> कॅल्शियम दुय्यम अन्नद्रव्यामध्ये काय असतं, कॅल्शियम येतं, मॅग्नेशियम येतं आणि सल्फर येत असतं. त्याचबरोबर यामध्ये जर घटक पाहायला गेलं तर नायट्रोजन 15.5% येत असतं आणि कॅल्शियम यामध्ये 18.5% येत असतं. तर आपण कॅल्शियम नायट्रेट यासाठी वापरणार आहे. आपल्या जमिनीतील जे नत्र असते ते मुळामार्फत आपल्या पिकामध्ये पोहोचवण्याचं काम हे कॅल्शियम नायट्रेट करत असतं. त्याचबरोबर आपल्या पिकाचं जे खोड असतं ते साईज वाढवण्याचं काम हे करत असतं. बऱ्याच वेळा आपण आपल्या पिकामध्ये पाहत असतो की आपल्या फळांना तडा जात असतो. तो तडा कशामुळे जात असतो की कॅल्शियमची कमतरता असल्यामुळं तडा जात असतो. तर कॅल्शियम आपण सोडल्यामुळं आपल्या पिकाला, आपल्या पिकांची किंवा फळांची जी साल असते त्याची साईज वाढण्याचं काम करतं. ती साईज वाढल्यामुळे आपणाला पीकसुद्धा आपलं वजनदार निघणारं जे फळ आहे ते निघत असतं. कॅल्शियमचा दुसरा उपयोग म्हणजे आपल्या जमिनीचा pH व्यवस्थित करून सूक्ष्म अन्नद्रव्य पिकाला आपल्या उपलब्ध करून देण्यास देखील काम करत असतं. त्याचबरोबर जास्त फळं म्हणजे फुलापासून फळं निर्माण होण्यासाठी देखील हे कॅल्शियम नायट्रेट आपणाला खूप चांगलं मदत करतं आणि उपयोगी असतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल किती मधमाशी फुलावरती बसते, ते सुद्धा आपल्याला फार उपयोगी आहे. फुलापासून फळापर्यंत परागीकरणाचं काम ते मधमाशी देखील आपणाला मदत करत असते. तर चला शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूयात.